कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जायचं आहे कुर्ल्या पकडायला. सोम आणि बाबू आलाय. तर काढू घ्यायला काय घेतलाय? शे, ह्याच्यात नाही. हे, अरे माती तर समजून घेत नाही रे. माती कशाची? गटगट पाहिजे. तू आला फणस हाय, साहिल आहे, प्रफुल आहे, मी आहे. जाऊया चला. पावसान थांबलाय आज आणि डवावरती आहे. पाणी जरा स्वच्छ आले. काल तर एवढं खदून, कालची व्हिडिओ थोडीशी टाकीन मी. आलो होतो कुर्ल्या पकडायसाठी, पण दाखवतो किती पाणी वाढलं क्षणातच. तर चला आधी जाऊया. आज कमी झालंय आणि आज रात्रभर पाऊस पडला नाही, थोडाच पडला. पूर्ण इकडनं पाणी जात होतं, इकडनं वरून या साईडचं काल. चला जाऊया. आज पण गावात तीन वाजतील. शो तर मित्रांनो, आता काढू लावून घेतो घरी ना. एक दोन तीन चार घरे आहेत कोंड्याच्या. बघूया किती पोरं काढतात खापराती. दाखवतो तुम्हाला पोरं काढतात. हा बघा, असे लावायचे मित्रांनो. आणि ह्या पाण्यात आपल्या कुर्ल्या पकडायचे. भेटतील काय रे? काठी तरी उभी राहू दे. चला. आणि काय पीठ घेऊन आलो ना, खवलं पकडाय येले. हम्म चल चल. तर आपण केरल्यावरती आहे, जावड्यामध्ये येतोय. साहिल, कसं वाटतं तुला?
एकदम मस्त.
मजेत? ऐचो म्हणतो काय ऐकत नाही रे.
ऐकत नाही.
चला खाली पर्यात जाऊया.
पुढं
तिथं जाऊया दगडीवर. काय टाइम? अरे विचारलास तू बाबू.
पाण्यातून येते.
हे तू ना आलो तर डायरेक्ट खाली जावा नदीत.
हो,
हे दोन
इकडे दे सत्य, दे इकडं.
चला यावा चौका देवा पोरांनो.
हा
खाली काय कर्या नाही ना आले.
नाही चल.
हलवला जाताना बघा नाही बाहेरच्या बाहेर. छान छान चौकात.
<laughs>
ए साहेब, तुला त्यासोबत राहा. इकडे वर नाही ये. चौकात ये बघून.
ए इथं खाली खड्डा आहे, डायरेक्ट वरती या. दगड पण आणतो. इकडे दे, इकडे दे. मित्रांनो आलो हे बघा, ह्या दगडीवरून पाणी येऊन जाऊन गेले, पूर्ण धुपले बघा दगड छानशी. आणि ह्या साईडला खापरात खापरा भेटतील. ए ती दगड हलते हलते,
अरे सांग, अरे बघा कुठं आलते दगड काय पण
अरे ती दगड हलते. अरे मी हल्ली तर माझ्यासाठी. आता खोटा सांगू काय मारताय. चला आता काट्या लावून घेऊया. अरे बाबा काट्या लावून
माया नाही घरी कुठे आहे?
होते हो.
आला चालेल नको रांग तिथं. ते फोटो काढ फोटो.
हा व्हिडिओ मध्येच काढला चालेल ना.
मासा आला खाली, ए खाली मासा आला. काढली काढली घरी. तुला मार तिकडे बघ.
ऐकायचं
इकडे खोल नाही.
हा हा पूर्ण भवानीची कुर्ली आहे आहे साधारणची चालेल. भेटताय भेटताय, सुरुवात झाली भेटतील म्हणजे उभीच केल्या वाटते. मित्रांनो दुसरा आला, दुसरा कवळा केवढा आहे बघा.
जबरदस्त. काढा पिशवीत काढ. कुर्ली काय अजून शिवत नाही काठीला, तो वाट बघून बघून दमलो. तिकडं होतो तिथं काय नाही, इकडं आलोय. कुठे गेला शंकर माझा मस्त नाम रे, काय सांगू बाई आला.
वर गे.
अहो मित्रांनो खवळा गेलो, मीडियम साईज आहे, ठीक आहे चालेल. अरे चार चार काट्या करून करतो काय बसून बघतो. बंद बंद लागा आणि खवळा काढला, मोठा काढला नाही, कारण पीठ पण घेऊन आलो आणि कुर्ल्याच्या पण कर्या होत्या. जबरदस्त काढला मोठा. आता कसं माहिती आहे, ह्या हौरात पा मासे थांबत नाही ना, तर असे साईडला साईडला इकडे येतात, तर त्या दगडी त्या साईडला टाकणार आणि पकडणार मासा. खवळा होता शांत. आपण पण ट्राय केलं असतं, पण अशी काठी आहे ना वाहून जाईल लगेच, पकडायला लागते ती. जे बसलेत ते, आणि पाऊस मारणार, पाऊस म्हणतोय हौर बघ कसला आहे, साईडला खजूर पाणी नाही, कोंडा बघा एवढा खाली गेलाय. मी फक्त वरचा टोक धरून आहे. बघूया कधी कुर्ली येईल तेव्हा. आज हो एलिया काढतो इकडे. चला भेटली बाबा एक, पकड सर पकड. अरे आहे हा ट्रेनिंग आहे, <laughs> ट्रेन आहे बोर. कुठला? ठाण्यातला? टाक टाक पिशवी टाक धरे
कुठून हा?
फुट आणि टाक पिशवी. अरे आयला हा बरा आहे पकडायसाठी रे.
आधी आधी आराखडा काढला.
अच्छा नशीब नशीब.
नशीब
ते वॉइस टाकतो मी. अरे पलाली सुटली होती, डेंगा कुठला.
असं हे टाक ते समजा.
अरे नाही मी इकडे आलो आणि नंतर आलं नाही ते. मित्रांनो भेटली एक कुर्ली, चावलीच त्याचा. ए लय लहान आहे, पाच किलोचा खापार आहे, तर सोडूया तिला.
होय मायला उड्या पण मारतो रे. गेली गेली झो गेली. तर मित्रांनो ए टाक इकडे टाक इकडे टाक इकडे टाक. त्या तडी गेला होता, त्या तडी खापार भेटलाय खापार. साधारण आहे. डेंगा काढून टाक. हा टाक, डेंगा काढून टाक. मग कसा हात घालू शकतो. टाक बाहेर टाक. हा बघा चावल. एकच डेंगा होता हिला. वागता तुझा आमचा वाल अफंड असा असा वाहतोय बघ असा. पाणी काही कमी होत नाही. हवा मारताय, कुर्ल्या पकडताय. सवाय हाल. हा असं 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 ते मागण्या काढायला पाहिजे तुझ्या. भेटले दाखवूच नंतर तुम्हाला कुर्ल्या. आता प्रस्थान घरी करण्याचा विषय झालेला आहे. ना कुर्ली गेली खाली. लहान होती रे, राहून दे, ते लहान होती. तुझ्या कुर्ल्या भेटले मित्रांनो. आणि गावकार वा किती येते. दहा एक तरी आहेत काय रे? दहा एक तरी आहे. नऊ जण आहेत. काय बोलतो, एक एक डेंगा येईल.
हे बाबू मिळालं नाही ना. हा घे घे पकड.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आता भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.